श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे आमच्या गावामध्ये पंगत. मित्रांनो, आमच्या गावामधून अक्कलकोटला पायदिंडी गेली होती. 350 किलोमीटरचा प्रवास हा आमच्या गावामधून अक्कलकोटपर्यंत केलेला होता आणि या दिंडीमध्ये 90 ते 100 जण हे समाविष्ट झालेले होते. तर मित्रांनो, बरेच दिवसापूर्वी ही पंगत करायची होती, परंतु पाण्यामुळे ही पंगत काय करता आली नाही. तर आज योग चांगला आला, ऊन पडलं होतं, मग आज तयारी केली आणि आज मग मावंद्याच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण A to Z पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सर्वजण इथे स्वामी समर्थाचं दर्शन घेऊया. स्वामी समर्थाचं दर्शन घेतल्याच्या नंतर चला तर मग आता तयारी काय आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता, बाहेर भाजीपाला सर्व कापणं झालेलं आहे. एका टोपल्यामध्ये संभार गिंबार सर्व कापून ठेवलेलं आहे व एकीकडे इकडे बघू शकता फोडणी देण्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही बाकीची मंडळी बसलेली आहे. त्याच्यानंतर काही जण कांदे लसण हे कापत आहेत, मिरच्या टमाटे हे कापणं चालू आहे व तसेच जे काही आलू असतील ते आलू हे बाकीचे प्रोसेस जे आहे तीच करणं चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता. तसेच मित्रांनो, आपण पंक्तीसाठी गावामध्ये पीठ वाटलेलं होतं व ते जे काही पोळ्या बायांनी करून दिलेल्या होत्या त्या बाया एक एक करू करू आणून देत होत्या. आपण मंदिरामध्ये जमा केल्या. त्याच्यानंतर आता तुम्ही इकडे बघू शकता. मित्रांनो, आता डाळ ही शिजलेली होती आणि आता डाळ हाटाची राहिलेली होती. मग आपण एक नवीन इलेक्ट्रिकल मशीन आणली. आता इकडे बघू शकता मशीनच्या सहाय्याने डाळ कशी हाटली जात आहे. आता तुम्ही इथे तुमच्या डोळ्यानेच बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, ही बकेट बघू शकता. ही बकेट आपण तिकडे अक्कलकोट स्वामी समर्थला पायदिंडी सोहळ्यात आपण ही नेलेली होती. या बकेटीचं एक जुगाड आहे. या बकेटीला आपण 35 ते 40 बोर्ड बसवलेले होते, म्हणजे मोबाईल चार्जिंग लावायला सोपं जावं म्हणून. तर ही मशीनच्या सहाय्याने आपण इकडे बघू शकता डाळ हाटणं चालू होती. ही सर्व मंडळी इथे उभी होती, तुम्ही इकडे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आता इकडे बघू शकता नंबर 1 डाळ आता टाकलेली आहे आणि आता ही फोडणी म्हणजे आता उकळी यायची राहिलेली होती. तुम्ही इकडे बघू शकता कसा तरा दिसत आहे. तुम्ही इकडे बघू शकता तरा कसा दिसत आहे. मग आता सर्व स्वयंपाक तयार झाला होता. गावातील मंडळी जेवणासाठी बोलवली व लगेच आपण सगळं वाढणं गिडणं झालं आणि आता हात जोडायसाठी सगळेजण आपले जे काही पायदिंडीमध्ये 90 ते 100 जण गेले होते ते आता हात जोडण्यासाठी आपापला युनिफॉर्म घेऊन आता इथे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता.
सका गोरे हात जोडायचा नाही नाही.
पत्रवाळ्या.
हे रंभा गजनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे,
ए श्री बाजूला ये. महादुरा बाजूला ये.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करून जीवित आहे. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शनी भगवान की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. या मंडळी.
सर्वत्र वाढ ही झालेली होती, सर्व पंक्तींना वाढ झालेली होती आणि हात जोडणं सुद्धा झालेलं होतं. त्याच्यानंतर मग सर्व मंडळीचे जेवण चालू झालेले होते. सर्व मंडळी आता जेवण करू लागले. त्याच्यानंतर सर्व मंडळींनी अतिशय चांगल्या प्रकारे जेवण केल्याच्यानंतर आता पुन्हा मग जेवण होताना एक श्लोक म्हणायचा म्हणाली. मग म्हणलं म्हणा एकदा श्लोक.
तू घे ना मग एखादं टोपलं हातात.
जाऊ द्या, राहू द्या.
तेथे नांदत
ऐकणार रे. बसा बसा रे सगळे बसा, वाढणार नाही पुन्हा कोणी. बसा का. मग अशा प्रकारे श्लोक म्हणणं हे चालूच होतं. श्लोक म्हणल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता. मग ही पंगत उठली. त्याच्यानंतर इस्तारे गिस्तारे घेतले आपण, सर्व झालं. त्याच्यानंतर मग आता हे चालू असतानाच एक मिरवणूक आली आणि या मिरवणुकीमध्ये आपली मंडळी डान्स करताना तुम्ही ते बघू शकता. याच टायमाला आपल्या गावातील दुसरी एक मिरवणूक आली आणि मिरवणूक आल्याच्या नंतर मग त्यांनी प्रोत्साहन केले की तुम्ही नाचा. मग नाचल्याच्या नंतर मग आपली मंडळी नाचताना तुम्ही ते बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला सर्व कार्यक्रम आटला आणि मावंद्याचा कार्यक्रम संपला असं जाहीर झाला. त्याच्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.